कोथरूड गोळीबार प्रकरणामध्ये मकोका अंतर्गत कारवाई झाल्यावर परदेशामध्ये पसार झालेला गुंड निलेश घायवळ याच्या घराची आता पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये दोन काडतुसं तसंच चार पुंगळ्या जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी घायवळ विरुद्ध कोथरूड पोलीस ठाण्यात सध्या गुन्हाही दाखल करण्यात आले आहे. मात्र मागील काही दिवसांपासून हे जे घायवळ प्रकरण आहे ते दिवसागणिक आणखीनच वादग्रस्त होताना दिसते. घायवळ आणि त्याच्या टोळीच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यावर घायवळने बनावट कागदपत्रांच्या आधारे एक पासपोर्ट मिळवून स्वित्झर्लंडमध्ये तो पसार झालाय. दरम्यान घायवळला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी लुकआउट नोटीस सुद्धा बजावली आहे. हे सगळं चालू असतानाच या पार्श्वभूमीवर रवींद्र dhangekar यांनी या प्रकरणात थेट चंद्रकांत पाटलांचं नाव घेत एक मोठा आणि गंभीर आरोप केलाय. त्यांनीच घायवळला पळून जाण्यामध्ये मदत केल्याचा आरोप सुद्धा धंगेकरांकडून अप्रत्यक्षपणे लावण्यात आलाय. यावरून आता भाजपच्या बावनकुळेंनी धंगेकरांना चांगलंच धारेवर धरलंय आणि त्यांना प्रत्युत्तर देत उलट आरोप केलेले आहेत. एकूणच हा वाढत चाललेला वाद, यामधील आरोप प्रत्यारोप या सगळ्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta लाईव्ह. प्राप्त माहितीनुसार हा जो निलेश घायवळ आहे हा मूळचा अहिल्यानगरच्या जामखेड इथला रहिवासी आहे. मात्र त्याचे कोथरूडमधील शास्त्रीनगर इथे श्री संत ज्ञानेश्वर कॉलनीमध्ये घर आहे. कोथरूडमधील गुंड गजानन उर्फ गजा मारणेचा घायवळ हा एकेकाळचा निकटचा साथीदार होता. काही काळानंतर त्यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार व वर्चस्वातून वाद झाले आणि त्यानंतर घायवळ विरुद्ध मारणे अशा टोळीच्या वर्चस्वाच्या वादातून एक टोळी युद्धाचा भडकाच पुणे शहरामध्ये उडाला. काही दिवसांपूर्वी कोथरूड गोळीबार प्रकरणामध्ये घायवळ तसंच त्याचे साथीदार यांच्या विरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या गोळीबार प्रकरणात मयूर कुंबरे, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयंक उर्फ मॉन्टी व्यास, आनंद चांदलेकर उर्फ अंड्या आणि दिनेश फाटक यांना अटक करण्यात आली. दरम्यान घायवळने या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःच्या आडनावामध्ये थोडेफार फेरफार करून पारपत्र म्हणजेच पासपोर्ट मिळवल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. घायवळने आपल्या नावामध्ये बदल करून गायवळ असं नाव वापरलं आणि पासपोर्ट मिळवला असं सुद्धा पोलिसांच्या चौकशीमध्ये त्यांच्या अंदाजानुसार म्हटलं जात आहे. दरम्यान हे सगळं सुरू असतानाच आता धंगेकरांनी केलेल्या आरोपामुळे या वादामध्ये आणखीन एक वेगळा ट्विस्ट आलेला आहे. dhangekar नेमकं काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
घायवळनी एवढे गुन्हे असून पासपोर्ट काढून बाहेर देशात गेला, त्याच्याबद्दल chandrkant patil बोलत नाहीत.
त्याच्या कारवाईबद्दल बोलत नाहीत, परंतु.
चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये पाटील नावाचा व्यक्ती आहे, तो चंद्रकांत पाटलांचं काम बघतो. त्याचे सगळे मोबाईलमधले सगळे त्याचे मो मोबाईल आहेत, त्याचे नंबर आहेत, त्याची चेकिंग पोलिसांनी केली पाहिजे. घायवळ आणि तो किती वेळा बोलला आणि दादांना किती वेळा निरोप दिला याची सगळी माहिती पो पोलिसांना मिळेल. पण सत्ता आहे आणि सत्तेत पोलीस काही करत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण घायवळ काय हा एकटा काय करू शकणार, पोलिसांनी आज ठरवलं तर घायवळ नसते नाबूत होईल. पण पोलिसांनी ठरवण्यासाठी त्याच्यावर ज्यांचा अंकुश आहे, ज्यांनी त्याच्यासाठी वाढवलेली ही पिलावळ आहे, त्यांचा त्यांचा तपास केला पाहिजे.
म्हणजे चंद्रकांत पाटीलच त्यांना पोचतात असं म्हणायचं तुम्हाला?
ते आता मी बोललोच ना.
यांनी चंद्रकांत दादावर गंभीर आरोप केलेले आहे. मकोकाचे आरोपी चंद्रकांत दादाच्या ऑफिसमध्ये बसतात अशा पद्धतीचा धंगेकरांचा आरोप आहे. कसं पाहता तुम्ही?
घायवळ पळून जाण्यात देखील चंद्रकांत दादा पाटलांनी मदत केली.
चंद्रकांत दादा
चंद्रकांत दादाचे संस्कार जर बघितले ना, एक टक्काही संस्कार ज्या लोकांनी आरोप केला त्यांच्यामध्ये नाही आहे. चंद्रकांत दादा संपूर्ण जीवन त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सामाजिक संस्काराच्या माध्यमातून आपलं जीवन जगलेलं आहे. चंद्रकांत दादावर जे संस्कार आहे, खऱ्या अर्थाने एक संस्कार असे आहेत की ते या महाराष्ट्रातल्या अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपलं जीवन हे हे संस्कारमय पद्धतीने जगलं आहे. ते कधी मकोका किंवा अशा कुठल्याही आरोपीला ते मदत करू शकत नाही, घायवळला तर करूच शकत नाही, कारण चंद्रकांत दादाचा पिंडच नाही आहे. चंद्रकांत दादाचा पिंड धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्य असणारा व्यक्ती व्यक्तिमत्व आहे. या ठिकाणी संघाच्या कुशीत ते मोठे झालेले आहेत, ते त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेमध्ये मोठे झाले आहेत. त्यामुळं चंद्रकांत दादांना असं कोणी कटगळात करत असेल, कटगळात आणण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला चंद्रकांत दादा माहिती आहे. महाराष्ट्राच्या जनतेला चंद्रकांत दादांचा संपूर्ण इतिहास माहिती आहे. त्यामुळं यातनं काही होणार नाही.
राजकीय हेतूने आरोप होत आहे, राजकीय आरोप.
dhangekar चमकोगिरीतून असे आरोप करतायत का प्रसिद्धीसाठी?
नाही, dhangekar हे आता निवडणुकीत त्यांना जनतेने त्या ठिकाणी दाखवलंच आहे. निवडणुकीत ज्या पद्धतीने त्यांचा दोनदा पराभव झाला, खरं तर मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही, पण चंद्रकांत दादा मात्र अत्यंत शिस्तप्रिय, अत्यंत इमानदार, संस्कारमय कार्यकर्ते आहेत. त्यामुळं ते कुणाही मकोका आरोपीला किंवा या ठिकाणी कुठल्याही घायवळसारख्या लोकांना कोणताही मदत करू शकत नाही, हा माझा विश्वास.
दरम्यान निलेश घायवळ याच्या कुटुंबियांचे आर्थिक स्रोत पोलिसांनी आता तपासायला सुरुवात केलेली आहे आणि यानुसारच घायवळ त्याच्या कुटुंबियांची दहा बँक खाती आता गोठवण्याबाबत पोलिसांनी बँकेशी पत्रव्यवहार सुरू केला आहे. बँकेकडून निलेश घायवळ, शुभांगी घायवळ, स्वाती निलेश घायवळ आणि कुसुम घायवळ आणि पृथ्वीराज एंटरप्राइज ही बँक खाती गोठवण्यात आली आहेत. प्राप्त माहितीनुसार या दहा बँक खात्यांमध्ये तब्बल अडतीस लाख सव्वीस हजार रुपये असल्याचं आढळून आलंय. पुणे पोलिसांच्या परवानगीशिवाय या बँक खात्यातून व्यवहार करता येणार नाही असं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणामध्ये आता बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली असली तरी chandrkant patil सुद्धा यामध्ये उत्तर देणार का आणि यामध्ये खरोखरच पुढच्या तपासामध्ये असे काही धागेदोरे हाती लागणार का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या तपशिलांविषयी जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.